shivsena पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांच्या मातोश्रीच्या बाहेर आंदोलन सुरू केलेलं आहे. आंदोलनकारी महिला कलानगरच्या गेटमध्ये घुसलेल्या आहेत. आताची सगळ्यात महत्त्वाची बातमी, उद्धव ठाकरेंना भेटल्याशिवाय आंदोलन मागे घेणार नाही असे या शिक्षकांचं म्हणणं आहे. या शिक्षिका आपल्या मागण्यांवर ठाम आहेत. काय आहेत त्यांच्या मागण्या आपण पाहूया.
महानगरपालिकेच्या शाळेतल्या महिला ज्या आहेत त्या मातोश्रीवरती प्रवेश हवा होता, मात्र त्या सकाळपासून बसल्यानं अडवण्यात आलं. मात्र त्या महिलांनी जे आहे ते कलानगरच्या गेटमध्ये प्रवेश केलेला आहे. पोलीस जे आहेत ते त्यांना रोखण्याचा प्रयत्न करतायत, मात्र कलानगरच्या गेटवरती या महिला ज्या आहेत त्या आतमध्ये घुसलेल्या आहेत. साधारणतः 40 ते 50 महिला आहेत त्या कलानगरमध्ये उद्धव ठाकरे यांची भेट त्यांना घ्यायची होती, मात्र दिवसभर जे आहे ते उद्धव ठाकरे यांनी भेट न दिल्यामुळे या महिला ज्या आहेत त्या आक्रमक झालेल्या आहेत आणि ते मातोश्रीच्या गेटवरती त्या घुसण्याचा प्रयत्न करतायत. पोलीस सुद्धा जे आहे ते पोलीस बळ सुद्धा जे आहे ते वापरण्याचा प्रयत्न, मात्र त्या महिला ज्या आहेत ऐकण्याचा प्रयत्न करते. पुरुष पोलीस जे आहेत ते पण त्यांना अडवण्याचा प्रयत्न करतात. पोलिसांचं फारसं बळ जे आहे ते उपलब्ध नव्हतं आणि या महिला अचानक ज्या आहेत त्या कलानगरच्या गेटमध्ये घुसल्यामुळे ज्या आहेत त्या अडचणी ज्या आहेत त्या पोलिसांसाठी निर्माण झालेल्या आहेत. कलानगरच्या ड्रम गेटपर्यंत ज्या आहेत मातोश्रीच्या त्या पोहोचलेल्या आहेत. ड्रम गेटच्या नंतर जे आहे ती मातोश्री निवासस्थान आहे उद्धव ठाकरेंचं. सकाळपासून उद्धव ठाकरेंच्या भेटीसाठी या महिला ज्या आहेत तिथे थांबलेल्या आहेत, मात्र अजूनपर्यंत त्यांची भेट झालेली नाहीये. आपण बघतोय मातोश्रीवरचे गार्ड सुद्धा जे आहेत ते त्या महिलांना थांबवण्यासाठी आलेले आहेत. अचानक घुसल्यामुळे पोलीस फोर्स सुद्धा तिकडे जो आहे तो पुरेसा नव्हता आणि त्यामुळे प्रचंड जो आहे तो गोंधळ मातोश्रीच्या गेटपर्यंत झालेला आहे. ड्रम गेटपर्यंत जे आहेत त्या महिला या पोहोचलेल्या आहेत. Camera person Pankaj Dalvi, TV9 Marathi, Mumbai.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटन दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.